सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एक दिवस आरव आणि साक्षी दररोजप्रमाणे कामावर निघतात, पण त्या दिवशी सकाळ वेगळीच होती. त्यांच्या गाडीत कुणीतरी एक गुलाब आणि "Beware lovers, your secret are not safe" अशी गोपनीय चिठ्ठी ठेवली होती. त्यांना पुन्हा जाणीव झाली की सर्व काही शांत असलं तरी कुठेतरी सावली अजूनही त्यांचा पाठपुरावा करत आहे. दुपारी अचानक साक्षीला एक गुप्त ठिकाणी बोलवणारा मेसेज येतो. "शहराच्या जुन्या टॉवरवर जा, तुझ्या प्रेमाची परीक्षा आज आहे." ती आरवला सांगते आणि दोघे वेगळ्या वाटांनी पण अदृश्य संपर्कात त्या ठिकाणी पोहोचतात. टॉवरच्या टिपऱ्यावर पोहोचल्यावर जमिनीवर रंगीत कागदाच्या छोट्या तुकड्यावर दोघांच्याही जुन्या आठवणींशी संबंधित सांकेतिक शब्द सापडतात. त्याच क्षणी आरव साक्षीच्या हातात हात गुंफतो. आपण एकत्र आहोत म्हणजे कसोटी काहीही असो, प्रेमाचं गुपित तितकंच सुरक्षित. अचानक दूर अंधारात एक मुखवटा घातलेली छाया दिसते. ती आवाज करते, "खरी कसोटी, खरी समजूत, प्रेमाचे रहस्य सांगायलाच इथे आलोय." मुखवटा घातलेली व्यक्ती एक डावपेच मांडते. तो प्रत्येकाकडे एक प्रश्नपत्रिका ठेवतो. त्याच्यात आणखी नक्की काय लपलं आहे? काय अजूनही न सांगितलेलं प्रेम, भीती किंवा दोष आहे? आरव आणि साक्षी मनापासून एकमेकांच्या डोळ्यात बघतात. कोणत्याही गुपिताला न घाबरता दोघे एकमेकास सांगतात. साक्षी, माझ्या मनात कधी कधी वाटतं तुझ्यासाठी मी पुरेशी आहे का? आरव, माझ्या प्रत्येक कमकुवत क्षणी एकटं वाटलं, पण तुझ्या प्रेमानेच मी जिंकतो. त्यावेळेस मुखवटा घातलेली व्यक्ती फक्त ओशाळून म्हणतो, तुमच्या सत्य आणि प्रामाणिकपणातच माझ्या थ्रिलला अर्थ नाही. ज्या नात्यात विश्वास, त्या प्रेमाला कसोटी लागत नाही. मुखवट्याचा चेहरा उघडल्यावर तो मेंटोर ग्रुपमधील एक विद्यार्थी असतो, ज्याला हे सर्व गूढ फक्त छान थ्रिल आणि प्रगल्भ प्रेमाच्या कसोटीसाठीच हवं होतं. टॉवरच्या टिपऱ्यावर सूर्यास्तात दोघांच्या नजरेत आनंद आहे. आरव गूढ हसत साक्षीला अश्रू भरले भरलेल्या डोळ्यांनी म्हणतो, सूर्यास्ताच्या थंड वाऱ्यातही तुझ्या हाती हात गुंफल्याचा ऊब मला साऱ्या जगापेक्षा मोठा वाटतो. साक्षी हळूच त्याच्या गळ्यात बिलगते. दोघांचं प्रेम दडपण, भीती, आनंद आणि सत्य यांचाही नवा स्पर्श अनुभवतं.
तिच्या ओठावर हलकंसं हास्य. तयार करून ठेवलेलं रंगीत पतंग दोघं एकत्र उडवतात. तो पतंग आकाशात आदळताच त्यांना आठवतो, प्रेम, संतुलन, धार आणि धैर्य हे तीन थ्रिल पेलणारे डोळ्यांचे रंग. कुटुंब, मेंटोर ग्रुप, समाजकार्यामध्ये ही प्रेमकथा आणि थ्रिल एक नवा आदर्श ठरतो. एकमेकांशी, स्वतःशी आणि भविष्यातील प्रत्येक कसोटीस सत्याच्या आणि प्रेमाच्या डोळ्यात डोळे घालून टाकण्यासाठी आरव आणि साक्षी सज्ज. आरव आणि साक्षी दोन दिवसांनी मित्राच्या लग्नावरून फिरून येतात. घरी आल्यावर दरवाजात अडकलेले पोस्टकार्ड त्यांच्या नजरेस पडते. त्यावर कोणत्याही नावाशिवाय फक्त एका जुन्या ठिकाणचा फोटो, जिथे आरव आणि साक्षीनं पहिल्यांदा एकत्र एकत्र सूर्यास्त पाहिला होता आणि हाताने लिहिलेल्या दोन ओळी. गेल्या आयुष्यातील एक भूतकाळाची छाया अजूनही वाट पाहते. प्रेमाचा थरार फक्त सत्य स्वीकारल्यावरच पूर्ण होतो. दोघांना जाणवतं, यामागे कुणीतरी नक्कीच त्यांची सर्व हालचाल व भावना ओळखणारं आहे. त्याच रात्री फोनवर जुन्या मित्राचा व्हॉइस मेसेज. तुम्हाला वाटतंय की संकटं संपली, पण सच्चं प्रेम अशक्य गोष्टींच्या गर्भातच फुलतं. शोधा ज्यात सत्य, शंका आणि धाडस तिन्ही छटा मिसळतात. साक्षी गोंधळते. आरव शांतपणे तिचा हात धरतो. आपली वाट कितीही कोड्यातली असू दे, तुला माझ्या प्रेमावर, माझ्या विश्वासावर भरोसा ठेवू दे. तेवढ्यात प्रकाश गेला आणि घराच्या बाहेर हलकंसं कुजबुजणं ऐकू येतं. चांदण्यातल्या सावल्या हलतात. कुणीतरी घराबाहेर फिरतंय. आरव आणि साक्षी हळूच गॅलरीतून बाहेर येतात आणि पाहतात, बाहेर पेटलेल्या कंदिलाखाली तासाभरापूर्वी दिसलेली तीच पोस्टकार्डची प्रतिकृती ठेवलेली. त्या पोस्टकार्डच्या मागे एक सिक्रेट कोड. अन्वी तिच्या मेंटोर ग्रुपमधील एक हुशार हुशार विद्यार्थिनीच्या मदतीनं त्याचा अर्थ लावते. याचा अर्थ, पुरावा ज्या जागी तिथे आउटलँडर केक कधीच संपत नाही. साक्षीला आठवतं, त्या दोघांच्या आवडत्या कॅफेमध्ये ते गुप्त कटाक्षानं स्वतःतील प्रपोजलवर हसले होते. ती तडक तिथे पोहोचते. केक काउंटरजवळ एक कागदावर लिहिलेलं, हसतील ते ज्यांचा प्रेमावर विश्वास आहे, हरतील ते ज्यांनी भूतकाळ स्वीकारलाच नाही. एक गूढ काचेसारखं लॉकेट तिथे ठेवलेलं दिसतं. आत असलेला फोटो आरव तू जेव्हा एकटा होतास तेव्हाही एखाद्याच्या नजरेतच तुझं प्रेम जपलं गेलं. साक्षी घरात येते. आरव तिथे आदळतो. दोघांच्या समोर आता खुलला आहे प्रेमाचा थरार, शंका आणि उलगडणाऱ्या भावना. आरव तिच्याशी गहिरी नजर भिडवतो. कितीही गुंतागुंतीची ही कसरत असो, तुझी सोबत मिळाली की प्रत्येक धडधड प्रेमाचा साकार सामर्थ्य वाढतं. साक्षी त्याच्या हातात हात घालते. माझ्या आधीपासूनच्या भीतीपेक्षा आपलं नवं स्वप्न आणि सजग विश्वासाचच विश्वासाचच खास आहे. तेवढ्यात घरच्या मागच्या दारातून बारीक पावलं ऐकू येतात. अन्वी ओरडते, कोणीतरी! पोलिसांना कॉल केल्यानंतर आरव आणि साक्षी बाहेर येतात. विद्युतधारा पडलेल्या अंधारात मुखवटा घातलेली आकृती दिसते. ती फक्त एकच वाक्य सांगते, प्रेमाच्या प्रत्येक थरारात काही गुपित लपलेली असतात. तुमचं प्रेम तितकंच खरं, तितकंच माझा सस्पेन्स नवे रंग घेईल. अचानक तो पळतो, पण अडकून ठेवलेल्या लाल गुलाबाच्या बुकेतून एक चिठ्ठी सापडते. दिसते तितकी घटना शेवटची नाही. भावनांचा नवा जन्म आजही बाकी आहे. संकटानंतर पुन्हा घरात प्रेमाचा गंध वाहतो. आरव आणि साक्षी एकमेकांच्या बाहूमध्ये थोडे थरारलेले, पण अजून घट्ट, जिवंत आणि प्रेमात सोबत. आणि मी मेंटोर प्रोग्रॅमच्या विद्यार्थ्यांसोबत नव्या मिस्ट्री सॉल्व्हर्स क्लबची सुरुवात करते. कुटुंब सुसंगत, पण प्रत्येकाच्या मनात पुढे काय हा रोमांचक प्रश्न. कारण जिथं सच्चं प्रेम आणि सत्य देणारा थ्रिल आहे, तिथे नव्या गूढाच्या, रोमॅन्टिक मोहकतेच्या आणि तत्व भावनांच्या नक्की नक्की नव्या रंगांची सुरुवात होते. पहाटेच्या स्वच्छ हवेबरोबर देशमुख घराच्या दरवाजावर एक वेगळ्या रंगात रंगवलेला गुलाब आणि पांढऱ्या कागदावर "The end is a new beginning" अशी चिठ्ठी सापडते. त्या गुलाबाच्या पाकळीखाली एक स्मृतिपत्र. तुमचे क्षण या प्रेमाच्या थरारात मोजलेले आहेत. शोधा तिथेच जिथे संकटं सुरू झाली आणि प्रेमाचा पहिला स्पर्श झाला. आरव आणि साक्षीच्या डोळ्यात भयानक थ्रिलची आणि कोड्याचे भाव मिसळतात. हे कोणी खेळ अजून संपलेला नाही हे कळताच त्यांचं रोमॅन्टिक बंध, विश्वास आणि उत्सुकता पुन्हा जागी होते. रात्री त्यांच्या कॉलेजच्या जुन्या लॉबीमध्ये अनोळखी व्यक्तीकडून मेसेज, ए तुम्ही दोघं, शेवटचं उत्तर मिळेल गेल्यावर. तिथे मेणबत्त्यांच्या प्रकाशात एकाक्षरी मार्गदर्शक शब्द, ट्रूथ. बाजूला एक फोटो कोड. ऑनलाईन स्कॅन केल्यावर एक व्हिडिओ उघडतो.
त्यात त्यांच्या आयुष्यातील सर्व गूढ, पण मुख्यतः माझ्या छायेतून. तुम्ही दोघे मौलाचा पल्ला गाठला. तुमचं प्रेम जिंकतं, कारण थराराला घाबरतच नाही. आता तुमच्या विश्वासाचा पूर्णविराम. त्या रात्री अचानक वीज जाते. घराभोवतीच्या झाडांच्या सावलीत गुलाबाची माळ हातात घेऊन तीच गूढ आकृती पुन्हा दिसते. परंतु यावेळी तिचे शब्द नम्र आहेत. कधीकधी लोकांना असली प्रेमकथा अनुभवण्यासाठी थोडा थरार हवा असतो. सच्च्या भावनांच्या, गुपितांच्या आणि धडधडत्या क्षणांच्या खेळात तुम्ही शेवटी जिंकले. कारण प्रेमाने ठरवा की सस्पेन्स फक्त कथा रंगवायला, पण आयुष्य रंगवायला विश्वास आणि ओंजळभर प्रेम पुरेसे असते. ती व्यक्ती मेंटोर ग्रुपमधील जुनी विद्यार्थिनी. साक्षीचे आयुष्य सत्याचा मार्ग पाहून इतकी प्रेरित झाली की तिने त्यांच्या प्रेमाची, थ्रिलची आणि विश्वासाची सलग परीक्षा घेतली. थराराच्या या खेळानंतर आरव आणि साक्षी अंतर्निहित नजरेनं, किंचित गुदगुल्या हसण्यानं आणि रोमॅन्टिक मिठीनं म्हणतात, पुढे कितीही जीवघेणे डोंगर असोत, हरपलेल्या क्षणांच्या तऱ्हा असोत, तुमचं प्रेम, तुझा विश्वास मी जपेन हे वचन. यावेळी अख्खं कुटुंब, मित्रमंडळी, मेंटोर ग्रुप आणि आता नवीन ठराविक विद्यार्थिनी सगळ्यांनी मिळून एकत्र स्वच्छ मोकळ्या सकाळी जेवणाचा आणि मैत्रीचा आनंद घेतात. आरव व साक्षीसाठी संकट म्हणजे जवळ आणणारे क्षण ठरवतात. अन्वी मेंटोर क्लबसह नवे मिशन सुरू करते. गुढांचा रंग, प्रेमाचा संग. देशमुख घरात चिरंतन विश्वास, प्रगाढ प्रेम आणि मनोरंजक थ्रिलचे नवे रंग गूढ गोष्टींशी खेळत राहतात. कारण दोघे प्रेमात पडतात फक्त एकदा, पण प्रेम नव्यानं अनुभव अनुभवतात प्रत्येक गूढ आणि प्रत्येक उमलणाऱ्या संकेतामध्ये. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.